हर हर महादेव. नमस्कार मंडळी, मी धनाजी मनोहर फड पुन्हा एकदा एका नव्या ठिकाणावरून एका नव्या व्हिडिओसोबत. मी आहे सध्या छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण परिसरामध्ये वसलेल्या खडकेश्वर, आपण पाहू शकता की खडकेश्वर मंदिराच्या परिसरामध्ये. तर या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण खडकेश्वर मंदिराचं दर्शन मी आपणाला करून देणार आहे, त्यामुळे आपण सगळ्यांनीच माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. छत्रपती संभाजीनगर हे सांस्कृतिक, बहुआयामी आणि समृद्ध असा ऐतिहासिक वारसा लाभलेले हे शहर आहे. म्हणजेच काय तर या शहराला खूप मोठा असा प्राचीन आणि ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे, कारण याच शहरामध्ये बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असणारं म्हणजेच वेरूळचं घृष्णेश्वर हे एक ज्योतिर्लिंग आहे. तसेच याच जिल्ह्यामध्ये जगप्रसिद्ध अशा वेरूळच्या लेण्या आहेत, अजंठ्याच्या लेण्या आहेत, तसेच दख्खनचा ताज म्हणून आपण ज्याला ओळखतो असा बीबी का मकबरा सुद्धा याच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहे. देवगिरीचा किल्ला, अशी कितीतरी ऐतिहासिक ठिकाणं आहेत. म्हणजेच काय तर या शहराचे अतिशय प्राचीन असे हे शहर असून या शहराला पूर्वी खडकी या नावाने ओळखलं जायचं. या शहरावर राष्ट्रकूट, वाकाटक या घराण्याने आपली या ठिकाणी साम्राज्य केल्याचं पाहायला मिळतं. याही पुढे बहमनी साम्राज्य होतं. त्यानंतर पुढे सोळाशे दहामध्ये मलिक अंबरने या शहराचं नाव बदलून फतेनगर असे केले. पुढे मोगलशाहीमध्ये या शहराचं
औरंगाबाद.
आणि त्यानंतर आज सद्यस्थितीत या शहराचं नामकरण होऊन छत्रपती संभाजीनगर असे ठेवण्यात आलेले. या शहरामध्ये दक्षिणेला असलेलं हे ते खडकेश्वराचं मंदिर आहे. देशामध्ये जी काही बारा ज्योतिर्लिंग आहेत, जसे देशामध्ये अनेक भगवान शंकराची खूप मोठ्या प्रमाणात मंदिर आहेत, अगदी तशाच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये जी काही प्राचीन अशी मंदिरं आहेत त्या प्राचीन मंदिरातील खडकेश्वराचं हे मंदिर सुद्धा तितकंच प्राचीन असून हे मंदिर आपण पाहू शकता की हे मंदिराचं बांधकाम झालेलं असून संपूर्ण मंदिर हे पांढऱ्या रंगाचं आहे. मंदिरामध्ये आतमध्ये गेल्यानंतर गाभाऱ्यामध्ये भगवान शंकराची एक मूर्ती आहे आणि बाजूलाच त्या ठिकाणी नंदी आहे. तर चला आता आपण मंदिर जाऊया. नेमकं छत्रपती संभाजी संख्येने या ठिकाणी भक्त भगवान शिव यांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी येतात. तर मंदिरमध्ये जाऊया आणि पाहूयात कसं आहे. तर तर मंदिरामध्ये जात असताना आपल्याला काही पायऱ्या चढून जावं लागतं. भक्तांसाठी खूप मोठा असा परिसर आहे. तर नेमकं या मंदिराला येण्यासाठी काय सुविधा आहे? तर हे मंदिर छत्रपती संभाजीनगरमधील दक्षिणेच्या बाजूला असलेल्या यामध्ये आपण बस स्टँड हे छत्रपती संभाजीनगरचं मध्यवर्ती बस स्टँडच्या अगदी समीप आहे. रेल्वे स्टेशनपासून जवळपास तीन किलोमीटर अंतरावर आहे आणि शहरातल्या कुठल्याही ठिकाणावरून आपण ऑटो किंवा आपल्याकडे असणारी चारचाकी वाहनं किंवा दुचाकी वाहनं आहेत तर त्या माध्यमातून आपण या मंदिरापर्यंत पोहोचू शकता. या मंदिरामध्ये आल्यानंतर प्रामुख्याने वर्षभरामध्ये जो काही श्रावण मास असतो, तर हिंदू धर्मियांचा अत्यंत पवित्र असा महिना म्हणजे श्रावण मास. तर श्रावण मासामध्ये खूप मोठ्या प्रमाणात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील भक्त मोठ्या संख्येने येतात. तसेच महाशिवरात्रीच्या निमित्ताने भक्तांची संख्या या ठिकाणी येण्याची खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. तर मंदिरामध्ये आल्यानंतर आपण पाहू शकता की हे संपूर्ण मंदिरामध्ये ज्या काही भगवान शंकरांच्या अनेक मूर्ती सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. वातावरण प्रसन्न आहे, सगळीकडे शांतता आहे आणि मंदिर जी काही मुख्य अशी महादेवांची पिंड आहे तर ती पिंड थोडीशी गाभाऱ्यामध्ये आतमध्ये आहे, तर तिथे जाऊया आपण. पाहू शकता की हे संपूर्ण परिसर आपल्याला या ठिकाणी आतमध्ये मंदिराचा दिसतो. परिसरामध्ये आल्यानंतर मंदिरामध्ये आपण पाहू शकता की आजूबाजूला दोन मंदिर आहेत. त्यामध्ये एक पाहू शकता की आपण श्री राम पंचानन मंदिर आहे, ज्यामध्ये राम, लक्ष्मण आणि सीता यांच्या मूर्ती असून आपणाला या मंदिरामध्ये आल्यानंतर याचं पण दर्शन होतं. आणि थोडंसं आपण जसं बाजूला जाऊ तेव्हा या बाजूला लक्ष्मीनारायण मंदिर आहे आणि मंदिरामध्ये आता आपण मुख्य मंदिराकडे जाण्यासाठी काहीशा पायऱ्या आपणाला उतरून जाव्या लागतात. तत्पूर्वी आपण पाहू शकता की देशभरामध्ये जी काही बारा ज्योतिर्लिंग आहेत तर त्या बारा ज्योतिर्लिंगांची आपणाला या ठिकाणी मूर्ती पाहायला मिळतात आणि त्यांची नावं म्हणजे भीमाशंकर, वैद्यनाथ, त्यानंतर ओंकारेश्वर, महाकालेश्वर, त्र्यंबकेश्वर, केदारनाथ, घृष्णेश्वर, रामेश्वरम आणि सोरटी सोमनाथ अशी ही बारा ज्योतिर्लिंग आहेत. तर चला आता आपण थोडंसं खाली आल्यानंतर प्रत्येक मंदिराचं एक वैशिष्ट्य असतं की त्या मंदिरामध्ये गाभाऱ्यामध्ये मुख्य मंदिराच्या समोर नंदी असतो. अगदी तशाच पद्धतीनं या ठिकाणी सुद्धा आपल्याला नंदी पाहायला मिळतो. तर थोडंसं यापुढे आणि ही पहा आपण नंदीची मूर्ती आणि मंदिरामध्ये नियमितपणे पूजापाठ सुरू असतात.
असा स्वरूपाचा आहे आणि पाहू शकता की खूप मोठ्या प्रमाणात कबूतर आपल्याला या ठिकाणी आलेले पाहायला मिळतात. तर या बाजूला हा परिसर आहे आणि आपण पाहू शकता की या बाजूला हे ते भगवान शंकराचं म्हणजेच खडकेश्वराचं मंदिर आणि मंदिराचा कळस दररोज सकाळी जेव्हा सूर्याचे किरण त्या कळसावर पडतात तेव्हा ते चमकत असतो. तर अशा पद्धतीनं संपूर्ण खडकेश्वर मंदिर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. तर पुन्हा भेटूयात एका नव्या व्हिडिओसोबत एका नव्या ठिकाणावरून. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र. आणि आपल्या सगळ्यांना विनंती आहे की Deshdarshan हे माझं यूट्यूब चॅनल आपण अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओसोबत.